मराठी माणूस मुंबईतला आता एकवटलेला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, दोन्ही भावांचं मिलन झालं, ही मराठी माणसाच्या दृष्टीने आनंदाची घटना आहे. आणि भाजपच्या पोटात, शिंदे यांच्या शिवसेनेच्या पोटात त्यामुळे दुखतं आहे, लक्षात घ्या. मराठी माणसाचा स्वाभिमान जागा झालेला आहे आणि यावेळची महापालिका निवडणूक ही मराठी माणसाच्या सन्मानाच्या प्रश्नावर होणार याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. आणि हा मराठी मराठी माणसाचा स्वाभिमान तोडायचा, त्याच्या अभिमानावर हल्ला करायचा हा भाजपचा डाव आहे आणि त्यासाठी अर्णव खैरेचा मृत्यू वापरला जातो आहे. अतिशय किळसवाणी घटना आहे, अतिशय किळसवाणी घटना. फडणवीसही काही बोलायला तयार नाहीत. अमित साटमना नाचू द्या, वाटेल ते करू द्या, कारण शेवटी फायदा भाजपचाच होणार आहे ना मराठी माणसामध्ये फूट पडली तर. मी तुम्हाला सांगतो, हिंदीच्या सक्तीच्या मुद्द्यावर मराठी माणूस एक झाला. त्यानंतर मीरा रोडला आंदोलन झालं एवढं मोठं, तिथल्या अमराठी भाषिकांच्या दादागिरीच्या विरुद्ध मराठी माणसं एकत्र झाली, राज ठाकरेंची सभा झाली. महाराष्ट्राला कळलं की मराठी माणसाच्या प्रश्नावर राज ठाकरे असोत, उद्धव ठाकरे असोत, दोघंही ताबडतोब कृती करतात आणि दोघं भाऊ एकत्र येणं ही सकारात्मक घटना आहे. मला इतकंच सांगायचं आहे की मराठी माणसाला तू एकटा नाहीस ही भावना शिवसेना प्रमुख बाळ ठाकरेंनी दिली. त्यांच्याशी माझे असंख्य मतभेद असतील, आजही आहेत, पण तरी सुद्धा हे मान्यच करावं लागेल, दुसऱ्या कोणत्याही पक्षाने मराठी माणसाचा प्रश्न घेतला नव्हता तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी घेतला. आज तोच वारसा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुढे चालवत आहेत. आजपर्यंत भारतीय जनता पक्षाला काही आक्षेप नव्हता, कारण उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर होते, राज ठाकरे यांनी त्यांची मैत्री होती. आता मात्र एकदम आक्षेप त्यांना सुचलेला आहे आणि थया थया नाचतायत ते, हातामध्ये बॅनर घेऊन, हातामध्ये प्ले कार्ड्स घेऊन शिवसेना प्रमुखांच्या समाधी समोर येऊन हे सगळे चाळे करतायत, नाटकं करतायत. एका प्रकारे हा शिवसेना प्रमुखांचा अपमानच त्यांनी केलेला आहे. त्याऐवजी अर्णव खैरेच्या घरी हे लोक जे गेले असते, त्याच्या वडिलांना दिलासा दिला असता, त्यांचं दुःख हलकं केलं असतं, तर काहीतरी गोष्ट झाली असती.